नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला खूप छान बाही दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बघा, हे मी पूर्ण बाही कट करून घेतलेली आहे अस्तर आणि ब्लाऊज पीसवरती. तर आता आपल्याला अस्तरवरती पहिलं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपण दोन्ही साईडची उलटी सोयीची बाजू एकदा चेक करून त्याच्यावर बाही पण तशीच ठेवून घ्यायची आहे. दोन्ही बाही डावी आणि उजवी असं चेक करून बाही तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक बाही तयार करून दाखवते. तर पहिला आपण अस्तरवरती डिझाईन तयार करून घेऊ. तर पहिलं हे अस्तर व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला खालच्या साईडनं अर्धा इंच एक्स्ट्राचं सोडून द्यायचं आहे बघा, कारण तिथं शिलाई मार्जिन आपल्याला खाली सोडायचं असतं. तर तिथं अशी लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा, आता आपल्याला इथून असा आकार द्यायचा आहे, म्हणजे तिथं ओपन बाजू राहणार आहे. म्हणजेच आपल्याला किती ओपन ठेवायचे आहे त्यानुसार पहिलं आपण इथं चेक करून उंची टाकायची आहे त्यासाठी. तर इथं मी अडीचपर्यंत ठेवलेली आहे. मग तिथं एक लाईन ओढून घ्यायची अशी आणि इथून असा आकार द्यायचा आहे बघा. तर इथं आपल्याला किती ओपन ठेवायचं आहे त्यानुसार मग इथं इंचानुसार मोजून घ्यायचं. तर मी इथं एक इंच ओपन बाजू ठेवणार आहे, त्यासाठी असं एक इंच ठेवायचं आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा बघा. तसेच आता वरच्या साईडला आपल्याला वर अर्धा इंच आणि खाली एक इंच म्हणजेच दीड इंच सोडून आता आपल्याला इथं बाही आखून घ्यायची आहे, म्हणजे डिझाईन तयार करून घ्यायची आहे बघा. तर वरच्या साईडचा अर्धा आणि एक इंच म्हणजे दीड इंच सोडायचा आहे आणि त्याच्या खालून आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही अर्धा इंच सोडून पण डिझाईन तयार करू शकतात, परंतु मी इथं दीड इंच वरच्या साईडनं सोडून हा मधला पेस आहे त्याचा असा निम्मा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये bahi design तयार करायची आहे. तर आता ह्या दोन्हीचा मध्य तयार करून घ्यायचा, किती आहे असा फक्त टेप फोल्ड करायचा आणि त्याचा मध्य करायचा. तसाच इथला दोन्हीचा पण मध्य करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असे ॲक्युरेट bahi design तयार होते असे मापं घेतली तर, नाहीतर कमी जास्त मापं होतात. तर इथं आपल्याला किती ओपनमध्ये पेस सोडायचा आहे त्यानुसार इथं मधला पेस घ्यायचा आहे. तर मी इथं पावणे एक इंचाचाच पेस सोडणार आहे, म्हणजे गोला अंडा आकृती आकार घ्यायचा आहे, खूप मोठा मी घेणार नाही. तुम्ही हवं तर एक किंवा दीड इंच पण घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी फक्त इथं पावणे एक सोडणार आहे मधला पेस.
तसाच इथं पण वर जेवढा घेतला आहे तेवढाच इथं पण मी ओपन पेस सोडणार आहे असा मधला आणि असा अंडा आकृती आकार घ्यायचा आहे तिथपर्यंत. बघा असं खूप सोपं पडतं आखायला पण आणि बाही तयार करायला पण अशी मापं टाकली तर. आता हा असाच आकार इथला पण असा घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही गोल आकार पण घेऊ शकतात किंवा चौकोन आकार पण इथं मध्ये घेऊ शकतात. तर मी असा अंडाकृती आकार घेतलेला आहे. तर पाहू शकतात असं मार्किंग करून घ्यायचं आहे खाल खालच्या लाईनपर्यंत असं. तर दुसऱ्या बाहीवर पण सेम आपल्याला तसंच मोजून घ्यायचं आहे आणि डावी आणि उजवी अस्तरवरती पण चेक करूनच बाही टाकून घ्यायची आहे. तर आता ह्या बाही पण आपल्याला बाहीचा मध्य तयार करून घ्यायचा, व्यवस्थित बाही पूर्ण करून घ्यायची अस्तरवर आणि जो आपण आखलेला भाग आहे तो त्याच्यावर व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा असा आणि हाताने प्रेस करायचं जेणेकरून ते खालच्या साईडला उमटेल. तर बघा असं ह्याच्यावर उमटलेलं आहे. तर आपण आहे असं आपण आखून घ्यायचं, कारण जास्त ताण पडणार नाही दुसरी बाही तयार करायला. तर पाहू शकतात दुसऱ्या बाहीवर पण आपण ही डिझाईन आखून घेतलेली आहे. तर खालच्या साईडनं अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर पाहू शकतात दोन्ही बाह्यावर आपण डिझाईन आखून घेतलेली आहे. तर आता आपण ह्या साईडला आखलेली नाही, त्यामुळं असं फोल्ड करायचं आहे, व्यवस्थित हाताने प्रेस करायचे जेणेकरून आता ह्या साईडला पण आहे असा आकार भेटतो. तर इकडल्या साईडनं मग असंच आखून घ्यायचं आहे असा आकार. तर आता आपला पूर्ण बाही डिझाईनचा आकार तयार झालेला आहे बघा, तर पाहू शकतात. तर आता हे आपण बाहीचा आपण तसाच आकार आखून घेऊ. असं थोडंसं डार्क करून घ्यायचं जेणेकरून दुसऱ्या साईडला उमटेल असं. व्यवस्थित एकावर एक ठेवायची आहे बाही, खालीवर होऊ द्यायची नाही आणि प्रेस करून व्यवस्थित घ्यायची आणि आहे असा आकार आखून घ्यायचा बघा. तर आता आपल्या दोन्ही बाह्या आखून झालेल्या आहेत डिझाईनसहित. तर आता हे अस्तर आहे, तर तसंच आपण ब्लाऊज पिसावरती सोयीच्या ब्लाऊज पिसावरती आहे अशी डिझाईनचं अस्तर ठेवणार आहोत आणि पूर्ण पिनाने सेट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर पूर्ण टिप टाकून घ्यायची आहे अशीच.
फक्त सोयीचा ब्लाऊज पीस ठेवायचा आणि त्याच्यावर अस्तर ठेवायचं, म्हणजे आपल्याला पलटायला पण सोपं पडतं आणि कॅनव्हास वापरायची गरज लागत नाही. हवं तर तुम्ही कॅनव्हासवरती पण अशी bahi design तयार करू शकतात कॅनव्हास पेपर वापरून, परंतु मी कॅनव्हास पेपर न वापरता bahi design करणार आहे. पटकन पण होते आणि छान पण होते, जास्त टाईम पण जात नाही, सुंदर पण bahi design तयार होते. तर आहे असं आपल्याला त्याच्यावर शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक पण करा. तर बघा आपण पूर्ण मधल्या साईडनं टिप टाकली आहे. तर आता हे पूर्ण आपण पिना काढून घेणार आहोत. तर पिना काढून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथून कट करून घ्यायची आहे मधल्या भागाची डिझाईन. फक्त पाव इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे आणि कट करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित कट करायचं, आजूबाजूला जाऊ द्यायचं नाही. आणि आता हे कटिंग झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथं छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत, कारण व्यवस्थित आहे अशी आपल्याला फिनिशिंग भेटते, त्यासाठी असे छोटे छोटे कट द्यायचे असे. आता कट दिल्याच्या नंतर आता आपल्याला हे पूर्ण फोल्ड करायचं आहे असं व्यवस्थित, जसा आपला आकार आहे तसंच आपल्याला आकार घ्यायचा आहे, त्यासाठी व्यवस्थित फोल्ड करायचं. तर व्यवस्थित फोल्ड केलेलं आहे. आता आपल्याला आहे अशा आकारावर टिप टाकून घ्यायची आहे. टिप टाकताना थोडी काळजी घ्यायची की जेणेकरून खालचा अस्तर वरच्या साईडला दिसणार नाही, याची थोडी काळजी घ्यायची आणि व्यवस्थित फिनिशिंग सहित टिप टाकून घ्यायची.
एकदम आहे अशा आकारावरच आपल्याला टिप टाकायची आहे, आजूबाजूला टिप जाऊ द्यायची नाही, त्यामुळं फिनिशिंग बिघडते, त्यासाठी अशी व्यवस्थित टिप टाकायची आहे. तशीच ह्या साईडला टिप टाकून घ्यायची अशीच. तर आता आपलं साईडचं आहे अस्तर ते व्यवस्थित सेट करून एक्स्ट्रा कपडा सोडून असं फिनिशिंग सहित बाही तयार करायची आहे. आता आपण ह्याच्यावर लेस लावून घेऊया. तर मी इथून अशी लेस लावून घेणार आहे. एकदम असं कडेने लेस लावायचे आहे, जसा आपला आकार आहे तसाच लेसनं आकार द्यायचा आहे आणि जास्त लेस मोठी वापरायची नाही, कारण लेस जर मोठी वापरली तर आकार देता येत नाही, मग आकार हा खाल मध्ये बाहेर होतो. त्यासाठी आकार देताना लेस छोटीच वापरायची अशी bahi design तयार करताना. आणि अशी जिथं त्रिकोण आहे तिथं लेस असं थोडंसं फोल्ड करायचं लेसला आणि मग लेसवर टिप टाकायची अशी. बघा, जिथं त्रिकोण आहे तिथं लेसनं पण त्रिकोण तयार करायचा आणि टिप टाकायची. व्यवस्थित अशी लेस लावायची आहे. तर आता अशी खालच्या साईडला आणायची, तसेच दंडघेरानुसार लेस कट करून घ्यायची. तसेच आपल्याला आता त्याच्यावर डबल टिप टाकायची, त्यामुळं फिनिशिंग लेसची छान येते, लेस उचकटत नाही आहे, अशी लेस व्यवस्थित बसते. त्यासाठी डबल टिप साईडने टाकून घ्यायची. तर आता आपल्याला इथं बटन लावून घ्यायचं आहे वरच्या साईडला इथं.
आणि खालच्या साईडला आणि इथं मी एक असं बटन लावणार आहे आणि खालच्या साईडला तिथं बंद लावायचे आहेत, त्यासाठी तिथं थोडं अटॅच करायचं आहे. असं छोटा बंद तयार करून घेणार आहे जेणेकरून तिथं व्यवस्थित सेट करता येईल यासाठी. तर पाहू शकतात इथं असं अटॅच करायचं आहे, थोडासा जास्त घ्यायचा नाही, नाहीतर व्यवस्थित फिनिशिंग येणार नाही. यासाठी फक्त थोडासा अंतराने बंद लावून घ्यायचा आहे असा अटॅच करून. आणि पहिले मी बंद तयार करून घेणार आहे तिथं लटकन छोटंसं. तर मी पायपिंगची अशी दोरी वापरलेली आहे, त्यासाठी थोडेसे छोटे लटकन तयार करून घेते पहिले असे. खूप छोटे छोटे लटकन तयार करून घ्यायचे आहेत जेणेकरून ते दंडावरती खूप छान वाटतील असे. तर दोन बसवून घ्यायचे आहेत, तर एक ह्या साईडला आणि एक खालच्या साईडला दोरीच्या. तर पाहू शकता तसं लटकन तयार करायचं आहे. तर इकडल्या साईडला पण तसंच लटकन तयार करायचं आहे. खूप छान असं लटकन तयार झालेलं आहे. आता इथं असं अटॅच करून घ्यायचं आहे पहिलं आणि नंतर मग त्याच्यावर हे बटन ब बसवून घ्यायचं आहे. बघा असं मी अटॅच करून घेणार आहे. तर पूर्ण bahi design तयार झालेली आहे. तर खूप सुंदर अशी bahi design झालेली आहे. तर पाहू शकतात खूप छान असं वाटतं.
घातल्यानंतर बाही खूप सुंदर वाटते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ बघित शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.